हा साहेब बोलतो. एक
साहेब नमस्ते. Sir.
Hello.
Sir, PI Gadhinglaj बोलतोय सर.
अहो वडगर, ते परप्रांतीयाचं काय ताबडतोब त्याला शोध लावला पाहिजे, त्या नराधमाला पकडला पाहिजे.
बिलकुल सर, आपली टीम.
पॉक्सो कायदा लावा त्याला, फास्ट कोर्टमध्ये घ्या त्याला.
सर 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 बिलकुल घेतले सर.
आणि
आपण कायदेशीर आपण सगळं केलेलं आहे. टीम आपली मुंबईमध्येच आहे सर, आपली मुंबई टीम मध्ये तिथं मुंबईतच आहे सर.
हा मग गावला का नाही तो अजून?
नाही सर, ते फोन बंद टाकलाय, बंद असल्यामुळे थोडी अडचण येते.
ते कसं असेल सायबर घटना बघा, नराधमाला अटक करा लवकरात लवकर.
Yes sir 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 yes sir yes sir yes.
हा, सर्व शक्तीपणा लावा.
बिलकुल सर, बिलकुल बिलकुल.
या लावला बोलू काय मी पुन्हा?
नाही, मी आमचं आहे SP सरांना सगळं सांगितलेलं, काही गरज नाही sir.
हा, करा करा करा, लवकर करा, पकडा त्याला हराम करायला.
Yes yes sir yes sir yes.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.